नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Mazi sheti वर व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं होऊन मित्रांनो सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर सोयाबीनचं पीक का पिवळं पडत आहे, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर सोयाबीनचं पीक पिवळं पडण्यामागचं कारण काय व यावरील 100% उपाय कोणता की ज्यामुळे आपलं पिवळं सोयाबीनचं पीक हे 100% होणार हिरवगार. या असणाऱ्या समस्येचं निदान करण्यासाठी आणि आपलं सोयाबीनचं पीक पिवळं जे आहे त्याला हिरवगार करण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला नक्की शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवाच्या मनातील सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर सोयाबीनचं पीक हे सध्याच्या कंडिशनला का पिवळं होत आहे? सोयाबीनचं पीक सध्याच्या कंडिशनला पिवळं होण्यामागचं कारण काय आणि यावरील 100% उपाय कोणता, चला जाणून घेऊयात. मित्रांनो, सोयाबीनचं पीक पिवळं का पडतंय या प्रश्नाचं पहिलं उत्तर आहे, जर आपल्या सोयाबीनच्या पिकाला ओल अत्यंत कमी झाली अथवा आपल्या सोयाबीनच्या पिकाला ओल ही अत्यंत जास्त झाली, अशा परिस्थितीमध्ये या ठिकाणी सोयाबीनचं पीक पिवळं पडू शकते. म्हणजे ओल कमी झाली की त्याच्या मुळाला आवश्यक असणारं पाणी मिळत नाही आणि यामुळं पिकाला अशक्तपणा येतो आणि यामुळे सोयाबीनचं पीक हे आपल्याला पिवळं दिसत असतंय.
कारण याच्यामध्ये आपण बघितलं तर लोहाचं प्रमाण कमी होते. दुसरीकडे पाणी जास्त झालं तर पाण्याचा निचरा झाला नाही तर अशा परिस्थितीमध्ये सोयाबीनचं पीक हे पिवळं पडण्याची शक्यता असते. आणि काही जमिनी चुनखडीयुक्त असतात, इथं सुद्धा पीक पिवळं 100% पडते, कारण एक तर ऑक्सिजनचा सप्लाय पण होत नाही आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे काय मित्रांनो की पाण्याचा उत्तम निचरा पण होत नाही. त्यामुळे जमिनीतून जे पोषक द्रव्य त्या ठिकाणी सोयाबीनच्या पिकाला मिळायला पाहिजे ते मिळत नाहीत आणि म्हणून मित्रांनो सोयाबीनचं पीक हे पिवळं पडत असतंय. काही जण म्हणतात मग सोयाबीनचं पीक पिवळं पडले याचा अर्थ येल्लो मोझॅक तर नाही आला ना? तर येल्लो मोझॅक हा सुरुवातीच्या कालावधीत येत नाही म्हणून याची काही भीती नाही. आता आपल्याला कळालं की बाबा एक तर जमीन चुनखडीची असेल, नाही तर पाण्याचा उत्तम निचरा होणारी नसेल किंवा खूप दिवस झालं पाणी आहे किंवा खूप दिवस झालं पाणीच नाही, तर अशा परिस्थितीमध्ये लोहाचं प्रमाण कमी झाल्यामुळं किंवा पिकाला लोह न मिळाल्यामुळे सोयाबीनच्या पिकाची पानं ही पिवळी पडत असतात. मग आता समस्या कळाली तर यावरील उपाय काय? तर काहीच नाही अवघड याच्यामध्ये. काय करायचं आपण की फेरस सल्फेट घ्या नाही तर झिंक सल्फेट घ्या. सरासरी तर फेरस घेतलेलं बरं येतं किंवा मायक्रोन्यूट्रिएंटची एक बॅग भेटती, तर मायक्रोन्यूट्रिएंटची बॅग आणायची आणि लिटराला 2 ते 3 ml किंवा 2 ते 3 ग्राम जर आपण मायक्रोन्यूट्रिएंट हे या ठिकाणी फवारले तर सोयाबीनचं जे पिवळं पडलेलं पीक आहे किंवा पान आहे ती लगेच हिरवीगार होतील मित्रांनो आणि तुम्हाला चिंता करण्याची काही आवश्यकता नाही. आणि सोयाबीनच्या पिकाची पानं पिवळी जास्त काळ राहिली तर प्रकाश संश्लेषणाच्या क्रियेवरती अडचण निर्माण होते आणि झाडाची वाढ त्या ठिकाणी व्यवस्थित होत नाही आणि भविष्यात उत्पादनावरती 50% फरक पडू शकतो. म्हणून तात्काळ उपाययोजना करा आणि लगेचच फेरस द्या अथवा सगळ्या प्रकारची मायक्रोन्यूट्रिएंट्स ही मायक्रोला या असणाऱ्या मायक्रोन्यूट्रिएंट्समध्ये असतात ती आणून जर दिलं तर तात्काळ फरक पडून जाईल. तर मित्रांनो ही होती सध्याची सगळ्यात महत्त्वाची अपडेट. घाबरू नका, सोयाबीनचं पीक हे पिवळं पडलं असेल तर तात्काळ उपाययोजना करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा मनापासून खूप खूप आभार.